नमस्कार, आता आपण तिगाव वस्तीवर आहोत. तिगाव वस्तीवर आपण पाहू शकतो पाठीमागं हे शिवसैनिक आहेत आणि शिवसैनिकाचा सत्कार या ठिकाणी शिवसेनेचे तालुक्याचे नेते विनायक बाप्पा मुळे, त्याचबरोबर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक असलेले माधव बापू आंधळे आणि इथं बंडूमामा जाधव आहेत, आमचे युवराज मामा अं, शिंदे आहेत आणि शिवसैनिक मंडळी इथं आहेत. अ, श- काही शिवसैनिकांचा त्यांनी या ठिकाणी सत्कार केलेला आहे. अ, सत्कार का केला, कशामुळं, काय नियोजन आहे, अ, हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं, कारण हा एक उपक्रम, एक आगळा वेगळा उपक्रम अ, त्यांच्याकडून राबवला जातोय. अ, हा उपक्रम नेमका काय आहे हे आपल्याला थेट अ, विनायक बाप्पा मुळे यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. बाप्पा, आपण अ, प्रत्येक गावामध्ये जाऊन शिवसैनिकांचा सत्कार करताना मागील पंधरा दिवसापासून आम्ही पाहतो. अ, बरेच व्हिडिओ तुमचे व्हायरल झालेले आहेत आणि आम्ही सुद्धा तुमचा कुठंतरी कार्यक्रम गाठावा असा आमचा बेत होता. आज आम्हाला तुम्ही या वस्तीवर गाठलात आणि इथं तुमचा सत्कार समारंभ चालू आहे. नेमका का तुम्ही असं गावोगावी जाऊन काही जुन्या सैनिकांचा सत्कार करतात, काय नियोजन?
प्रथम आपल्या न्यूजचं न्यूजचे धन्यवाद. आमचा एकच उद्देश आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पुरी हयात घातली आणि तळागाळातील शिवसैनिकांना घडविण्याचं काम केलं. अनेक कार्यकर्त्यांना हिंमत दिली, विचार दिले आणि ते विचार कुठंतरी पुढे नेण्यासाठी आणि त्या विचाराला ज्या त्या वेळेला खडतर काळामध्ये ज्या शिवसेनेच्या शाखेचं काम करताना जसं आपल्या घरचा कुटुंबातला सैनिक मिलिटरीमध्ये चाललाय काय आणि मग या माध्यमातून घरच्याला त्या गोष्टीची भीती वाटायची, त्या भीतीच्या टायमाला सुद्धा ह्या शिवसैनिकांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता आणि वेळेत वेळ काढून त्यांची मुलकाची गरिबी असून सुद्धा त्यांनी शिवसेनेचं नाव कायम ठेवलं, बाळासाहेबांचे विचार घराघरात पोहोचले आणि आज तगायत ते कंटिन्यू आमच्याबरोबर शिवसैनिक म्हणून कार्यरत आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांना कुठेतरी आधार वाटला पाहिजे. बाळासाहेबांचा सैनिक कसा असला पाहिजे तर त्या शिवसेनेचा सन्मान करणारा असला पाहिजे. आणि मग या माध्यमातून त्यांनी काम करत असताना या ठिकाणी अभिमानराव चौरे असतील, एकोणीसशे पंच्याण्णव ला कार्यरत होते, त्यांनी शाखेचं काम केलं. त्या ठिकाणी आपल्याला धारूर तालुका होता, या ठिकाणी सर्जेराव दादा आहेत, या ठिकाणी अनेक या ठिकाणचे शाखेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून वडवणी तालुक्यात आगळा वेगळा कार्यक्रम घेण्याचा उद्देश काय, तर परत बाळासाहेबांचे विचार आपण ज्या शेवटच्या पुढं आमच्यापर्यंत, आमच्यापासून पुढल्यापर्यंत नेण्याचं काम आम्ही करण्याचं जबाबदारी घेतली. आणि म्हणून या महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे आता सगळ्या बाकीच्या विविध पक्षातल्या लोकांनी एक वाघाचा बछडा आणि निधड्या छातीने सगळ्या समोर जाणारा एक उद्धव साहेब ठाकरे सारखा माणूस, शेतकरी पुत्र असणारा, शेतकऱ्यांच्या विचाराचा असणारा, शेतकऱ्यांना दिलासा देणारा व्यक्ती म्हणून उद्धव साहेबांची महाराष्ट्रभर ख्याती. त्या उद्धव साहेबाला कुठेतरी आम्ही एक या एक सामान्य शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी बळ दिलं पाहिजे, विचार दिले पाहिजे. तळागाळापर्यंत आम्ही शिवसेना अनेक कशी नेतो आणि प्रत्येक लोकांना, व्यक्तींना सांगतो की बाबांनो, शिवसेना हा प्रामाणिक आहे, शिवसेनेचं ध्येय धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या माध्यमातून शिवसेना लढते, लढत राहील. आणि म्हणून ह्या शिवसेनेच्या पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णवच्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करणं हे आमची जबाबदारी होती आणि जबाबदारी आहे. आम्ही प्रत्येक गावात, वाडीत, वस्त्यात जाऊन, घरोघरी जाऊन त्यांच्या परिवाराला वाटलं पाहिजे, अरे बाबा आपण त्या काळात काम केलं आणि काम करत असताना आज त्या शिवसेनेचा सन्मान होतोय. नक्कीच गर्वाने सांगितलं पाहिजे, अभिमानाने सांगितलं पाहिजे की शिवसैनिक जसं स्वतंत्र सैनिक सरकार लढतो तसं शिवसैनिक सुद्धा शेवटच्या टोकापर्यंत लढण्याचं काम करतो, हिंमत करतो. आता त्यांना हिंमत येणार आहे, आता त्यांना परत आणि त्यांना वाटणार आहे की आपला सन्मान झालाय, आपण विनायक बाप्पांनी आपला सन्मान केलाय, ते एक बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून सन्मान केलेला आहे. एवढंच बोलतो. भविष्यात ते त्यांच्या हिशोबाने काय शिवसेना कशी चालवली, कसे त्यांच्या खडतर काळात त्यांनी शिवसेना कशी टिकवली याबद्दल तेच सांगतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अ, युवराज मामा आहेत. अ,
नाही, त्यांचंच घ्या. पुन्हा लई मोठं म्हणलं ते दाखवायला हे होत नाही. मुचक मुचक घ्या.
अ, ठीक आहे.
असं असं हा.
अ, अगोदर आम्हाला माधव बापूकडे जाऊ द्या.
ते काय होतं, लई मोठं म्हणलं.
अ, बापू, तुम्ही सिनियर व्यक्तिमत्व आहात आणि शिवसेनेचं काम तुम्ही पाहता, विनायक बाप्पासोबत तुम्ही काम करता. अ, एकंदरीत आता हे जे अ, सन्मान चालू आहे, अ, सन्मान जे चालू आहेत, हे तुम्हाला काय काय अनुभव येतो? हे जुने लोक तुम्हाला भेटतात, काय त्यांच्याकडून अनुभव येतो?
कारण शिवसेनेचा विचार ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला दिला तर त्या विचाराला म्हणजे त्या विचाराचा जन्मच खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा जन्म म्हणजे विचाराचा जन्म तो शंभर वर्षापूर्वी झाला आणि शंभर वर्षानंतर या महाराष्ट्राला जो विचार दिला बाळासाहेबांनी की अन्यायाच्या विरुद्ध आपण कोणीतरी लढलं पाहिजे आणि ती संघटना एक आपली असली पाहिजे, हा जो विचार होता महाराष्ट्रामध्ये अन्यायाच्या विरुद्ध लढणारा. कारण या महाराष्ट्राने, या भारताने कधी धर्मविरुद्ध धर्म पाहिलेलं नाही, अधर्माविरुद्ध धर्म या महाराष्ट्रा भारताने पाहिले, महाराष्ट्राने पाहिले. पण आता जे काही पेरल्या जाते ते धर्मविरुद्ध धर्म झालं पाहिजे अशी आता कुठेतरी आहे. म्हणून आता आम्हाला अधर्माविरुद्ध धर्म असं युद्ध पाहिलेलं आहे आणि अशी लढणारी माणसं आम्हाला पाहिजे. तर तो विचार कोणी कोणाला दिला तर तो तो बाळासाहेबांनी असणारी या शिवसैनिकाला विचार दिलता. मग ती कोण शिवसैनिक आहेत की ज्यांनी तो विचार आज आमच्यापर्यंत आणला.
की तो असणारा अन्यायाविरुद्ध लढणारा तो विचार आहे. मग आमच्या ते शंभर वर्षांच्या त्या जन्मशताब्दी निमित्तानं बाप्पांना ठरवलं की आपण शंभर ज्येष्ठ सैनिकांचा असणारा सत्कार करायचा, म्हणून असणारा तेवीस तारखेला त्यांनी तालुक्यावर कार्यक्रम ठेवला. पण ही सगळी असणारी सैनिक अगदी रानामाळामध्ये ढोराशाळ्याकडे असणारी सैनिक असल्यामुळं ती येऊ शकले नाहीत. मग त्यांच्या गावात जाऊन का होईना त्यांचा सत्कार केला पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, कारण त्यांनी हा तो विचार आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे. तो आपल्याला पुढे न्यायचा आहे, आपल्यापासून तो पुढे गेलेला पाहिजे, कारण हा महाराष्ट्र कधी अन्याय सहन करणारा नाहीये. म्हणून आज या तिगाव या वस्तीवर या ठिकाणी येऊन आम्हाला जे हे भेटले शिवसैनिक, आणि म्हणून त्या आम्हाला आता त्यांच्याकडून तो कसा विचार तुम्ही जोपासला, किती कष्ट केले, हे ऐकण्यासाठी खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आलो. धन्यवाद.
धन्यवाद बापू. बंडू मामा जाधव आहेत. मागील म्हणजे मी लहान असल्यापासून बंडू मामाला शिवसैनिक म्हणून पाहतो. तळमळीचा माणूस आणि खरा शिवसैनिक मला त्यांच्या रूपाने दिसतोय. मामा, तुम्ही इतकं वर्षाला काम करतात, बाळासाहेबाची शिवसेना, बाळासाहेबाचा तो आवाज, बाळासाहेबाचे ते कार्यकर्ते, तुमच्यासोबत काम केलेले, आज एकंदरीत ह्या वाटचालीमध्ये बाळासाहेबाची आठवण कशी सांगता?
बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांची आठवण मराठवाड्यामध्ये जिथं जिथंही साहेबांच्या सभा होतील त्या त्या ठिकाणी आम्ही वर्गणी गोळा करून गाड्या लावायचो आणि गावातले जे गोरगरीब ज्यांना की आपल्याला त्यांना येता येत नाही, सर्वांनी मिळून त्या लोकांनी त्यांना ऐकलं, ती सभा ऐकल्या, लोकांमध्ये जनजागृती केली. आणि तो काळ फार भयानक काळ होता, कारण प्रस्थापित लोक हे नवीन तरुणाला पुढे येऊन देत नव्हते,
हम्म.
म्हणून फार दबाव यायचा, प्रत्येक घरात त्या कुटुंबामध्ये दबाव यायचा. पण अशा परिस्थितीमध्ये मध्ये असं वादळ निर्माण केलं शिवसैनिकांनी. कधी कुठल्याही पद कुणी पदाची अपेक्षा केली नाही, कधी कुठलाही मोह झाला नाही आणि असेल त्या ह्याच्यामध्ये लढले लोक. आता मी दोन वेळेस पंचायत समिती लढलो, पराभव झाला, पण त्यावेळेस लढायला सुद्धा उमेदवार तयार होत नव्हते.
हम्म.
पक्षामुळं पक्षाने सांगितलं की आदेश दिला, लढावं लागतं, लढलो. आणि आज पक्ष स- संकटात आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस आम्हाला बाळासाहेबांनी त्यावेळेस विचार दिले आणि आम्ही ऐकत आलो की ज्यावेळेस देशावर संकट येतं मग रिटायर झालेले सैनिक जरी घरी असले तरी त्यांना सुद्धा ऑर्डर येते, तुम्ही बॉर्डरवर या.
हम्म.
त्याप्रमाणे आज पक्ष संकटात आलेला आहे.
हा. हा.
त्यानिमित्त आणि या आज शंभर वर्ष झाले बाळासाहेबांना जाऊन जन्म होऊन, आणि त्यानिमित्त आमच्या जुन्या सहकाऱ्यांना बाप्पाच्या माध्यमातून, बाप्पाचं इतकं काम चांगलं आहे आज की अख्ख्या जिल्ह्यामध्ये जो आज कार्यक्रम आहे तो गाजलेला आहे.
हा.
कारण हा कार्यक्रम प्रत्येक शिवसैनिकापर्यंत जाऊन आम्ही भेटणार आहेत. आपल्या गावामध्ये किती गाव आहेत वडवणी तालुक्यात, तितक्या गावामध्ये जाऊन आम्ही जुन्या सैनिकांचा सत्कार करणार आहे. कारण त्यांनाही कळायला पाहिजे की कुठंतरी आपण अजून काम करायला पाहिजे आणि देशावर संकट आल्यावर जसं सैनिक जावं लागतं तसं आता आपल्याला बाहेर पडायचं वेळ आलेली. म्हणून मी एकच आवाहन करीन की सर्व जुन्या सैनिकांनी आता कामाला लागावं आणि पक्षवाढीसाठी त्यांनी आपलं इथून पुढं आयुष्यही मार्गी लावावं.
बघा, <clears throat> पक्ष सं पक्ष संकटात आहे. बापू, मला त्यांचा प्रश्न तुमच्याकडे आणायचा आता. पक्ष सं संकटात आहे का राजकारणच संकटात आहे?
नाही नाही, अ, पक्ष संकटात नाही, सामान्य माणूस संकटात आहे.
एकंदरीत काय सगळंच? हा हा
आणि ज्या ज्या वेळेला सामान्य माणूस संकटात असतो, अ, सतविचार संकटात असतो, त्यावेळेला मात्र अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी सैनिक आत पाहिजे असतो. मग तो सैनिक गोळा करताना ज्यांनी ते विचार जोपलाय त्यांची गाठ घेणं, त्यांच्या पाठीवर थाप टाकणं की अरे वा तुम्ही इतक्या परिस्थितीमध्ये, आता मामा सांगतात एवढ्या परिस्थितीमध्ये जायला पैसा नाही, खायला भाकर नाही, इतक्या परिस्थितीमध्ये सुद्धा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं धाडस ज्या तरुणामध्ये पेरलं, तुम्ही ते टिकवलं आणि म्हणून त्यांच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी आता आमचं हे गावगाव फिरून असणारे त्यांचा विचार आता पुढे कसा पाठवायचा आहे हे शिकण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही.
हा, धन्यवाद बापू. अ, तुम्ही अ, कधीपासून शिवसैनिक म्हणून काम करता, काय अनुभव होते जुने, अ, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्याही पक्षामध्ये काही काम केलं, परंतु शिवसैनिक म्हणून कसे अनुभव होते?
एकोणीसशे चौऱ्याण्णवला शिवसेना आम्ही अ, स्थापन झाली. त्या चौऱ्याण्णवपासून आम्ही काम करतो. नंतर अ, बाजीराव भाऊच्या काळामध्ये, बाजीराव भाऊच्या काळात जे आमदार भाऊ जे अपक्ष निवडून आले ते शिवसेनेची ताकद आम्ही दाखवून दिली त्यांना की शिवसेना काय असते ती.
हा
आणि सगळ्या समाजा सगळ्या समाजाला घेऊन सगळ्या घेऊन संघटित होऊन आम्ही त्यांना त्यांना आमदार केलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी पक्ष बदलला. त्यांनी पक्ष बदलल्यामुळं मग आमच्या अ, जी अ, शिवसेना होती थोडी मग अ, एक इकडे इकडे गेली.
हो.
त्याच्यानंतर मग आता आज जी अ, शिवसेना जिवंत ठेवली आपल्या तालुक्यामध्ये ते आपले येण्या बाप्पामुळे, त्यांच्यामुळे आपली जी शिवसेना काय आहे ती सगळ्या समजून आम्ही तर जुने आहेतच, पण त्यांची नंतर ती अ, शिवसेना आहे त्या जागी आपल्या ती ठेवली म्हणून आतापर्यंत.
हो हो. तुम्ही अ, नंतर समजा विविध पक्षामध्ये काम बी केलं असेल कदाचित, परंतु तुमचं शिवसेनेवरचं प्रेम कमी झालं का कधी? काय तुम्हाला जाणीव वाटली का कधी बाळासाहेबाविषयी?
नाही, शिवसेना नाही नाही, बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक अ, आपल्या महाराष्ट्राचे म्हणजे वाघ होते ते.
काय भावना?
त्यांचे त्यांच्या जी शक्ती होती त्याच्या नावामध्ये ती सगळ्या शिवसेनेच्या हृदयामध्ये आता अजून टिकून आहे. त्याच्यामुळं ती कुठली अ, म्हणजे शिवसेना असं जुन्या शिवसैनिक असो ते असे हेच बोलणार तुम्हाला. शिवसेना म्हणजे कशी असते की अ, जागृत ठेवली. आता बाप्पामुळे तालुक्यात शिवसेना आपली जागृत राहिले.
बघा. <clears throat> अ, आपण पाहिलं जुन्या शिवसैनिक शिवसैनिकांची काय भावना आहे की अ, मूळ शिवसेनेतून ज्यावेळेस त्यांनी काही पक्षामध्ये दुसऱ्याही काही काम केलं, परंतु त्यांचं शिवसेनेवरचं जे प्रेम आहे मूळ ते कमी झालेलं नाही. बाळासाहेबाला ते वाघच मानत होते, आजही वाघच मानतात आणि त्यांना आनंद झालाय की आजच्या या शिवसैनिकांनी इथे येऊन त्यांचा सत्कार केलाय. खरंच एक शिवसेनेच्या विषयीचं असलं जे प्रेम आहे की मी म्हणतो पक्षविरहित आहे, जात विरहित आहे, राजकारण विरहित आहे. बाळासाहेबावरचं प्रेम जे आहे ते शिवसैनिकांचं कधीच कमी होणार नाही. म्हणून आता जी चर्चा इथं झाली होती की शिवसेना कोणाची, कायद्याच्या दृष्टीने ती शिवसेना कुणाचीही असेल, कोणी ताब्यात घेईल, परंतु शिवसेना बाळासाहेबाचीच असं मात्र सर्वसामान्याच्या तोंडातून केव्हाही ऐकायला मिळतं, इथंही आता ऐकायला मिळालं. अं, नक्कीच हा एक उपक्रम या ठिकाणी विनायक बाप्पा मुळे आणि त्यांच्या टीमनी जो घेतलाय, जुन्या शिवसैनिकांचा सन्मान करणं गावोगावी जाऊन, हा नक्कीच एक स्तुत्य उपक्रम आहे. नक्की त्यांच्या उपक्रमाला अ, चांगलं पाठबळ गावगाव मिळत आहे. अ, त्यांच्या या उपक्रमाचं नक्कीच आम्ही सुद्धा कौतुक करतो. अ, GADAR NEWSसाठी अ, मी अशोक निपटे, तिगाव वस्ती, वडवणी.